आणि पुरावा सांगतो तो त्यांचा एकच प्रश्न आहे मला माहिती आहे अरे एन्काउंटचा प्रश्न बाजूला ठेवा एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले पुरावे काय आहेत का सरकार काय वेळ नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिलाय का अरे एन्काउंटरचा आदेश देतील का ना था ना था। ना था। बघा ते बंद दारा बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला दाखवतो ना पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं ते पहिले अकाउंट एक एक पुरव आहे अकाउंट स्टेटमेंट मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा कोण माहिती चोवीस एकवीस एक एक मला एकवीस दहा चोवीस ना तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत का बाकीच्यांना ज्यांना नाहीये त्यांना द्या ना मला कारण कारणपर्यंत कसं आहे म्हणजे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई तसात महादेव कराड आणि काय हे पार्टनर आहेत त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले साडेसात परत केले अडीच लाखामध्ये आता माझा बाकीचा उरलेला खर्च चालू आहे तुमचं काय करणार मी जे काही पगारातली सेविंग आहे त्यातला खर्च बरोबर हो मेकराज मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आणि राहिलेले तेही मी अजून प्रामाणिकपणे देईनशे सतराला परत कसे दिले कॅश कॅश दुसरे ट्रान्सफर माझा अकाउंट हे सगळे पैसे कशासाठी दिले होते दहा लाख रुपये अमाऊंट का दिले होते तुम्ही शांत बसायचं ज्या काही हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलेन्स होत चारशे सोळा तारीख एकवीस दहा चोवीस तारीख बघा एकवीस दहा चोवीस म्हणता एनकाउं घेतात घेऊ नका एनकाउं थोडं पैसे आले ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं चार पाच प्रश्न विचारा त्यांना कोणी विचारतो ना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना, विचार ना, विचार ना अजितदादाला गृहमंत्र्याला की कासले असा असा बडबडतोय तो दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका दासल्यांनी पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंट जमा झाले असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून का काढलं तेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरा मनुष्यबळ होता परळीला अर... परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेता आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला तिथलीच हजेरी ऑर्डर सगळे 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 भेटेल तुम्हाला पद्धतीने आले पूर्ण सरकार एकनाथ शिंदे मुंडे सरकार माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं बघा उस्मान शेख एनसीबीचे आहे म्हणजे एसटी चॅलेंज ला चॅलेंज दिलं होतं मी कि माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय मला माणसं पाठवताय तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिन्याभरापूर्वी बोललोय काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं त्याच्यावरून के अट्रॉसिटी दाखल केलाय काहीतरी अजून त्याच्यात मोर्सिंग केलं असेल मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ व्हिडिओकडे सांगता एफ आय आर नंबर पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलंय का पोलीस माझ्या पाठीमागे होते पोलीस दिल्लीला सगळीकडे संपर्क केलाय आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता काय हजर होत मागणी माझी एवढीच आहे एका बिल्डरच्या जो एक बिल्डर आहे ऐका शांत ऐका गडबड करून टाकला जो एक बिल्डर आहे सूरजचा जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिसमध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिस मध्ये मी बेड काढला त्याच्या बेडवरती आराम केला हे फोटो आणि काही चुकीचे पैसे आणलेत कोणाच्या अकाउंटला आलेत त्यांनी पाठवलेत का माझ्या आलेत का माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे ते मी आज शो करतोय त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता माने एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवलं जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं हा तर तुम्ही हा आवाज उठवा चार पाच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला सांगा नाही आले नाही आता मी जाऊ घेतलं वगैरे प्रॉपर ना किंवा सीपी वगैरे सीपीओपी जे काय आता इथलं बघतो मी सरळ चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तू फेस कर असं पाहू नकोस आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतो आणि पोलिसांपासून पण डाव खेळतो त्याच्यापेक्षा म्हणजे फेस करू काय आठ दिवसाची जेल होईल पंधरा काय आता मी अजून तेच सांगू का इथल्या डिसिप्लिनला भेटणार आणि मी पुढे बिडला जाणार अरेस्ट होणार उद्या अरेस्ट होणार आले नाही तुमचे कोणी मित्र किंवा सहकारी आले ते आले कोण आले ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय बर का तुमचा जो दोन दिवसापासून दिल्लीला होता काय दिल्लीला बघा हा त्याच्यावर मला बोलायचंय दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकले साम टीव्ही ने अशी बातमी दिली की पासल्यांचे नवे कारनामे समोर पासले नवे कारनामे समोर सोबी चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलोय माझ्या पैशाने पिलोय माझ्या पैशाने पण म्हणजे काय हो परमिशन आहे म्हणजे काय त्या ठिकाणी जाऊन लाल किल्ला पेल असा केले काय भेट घेतली भेट घेतली मी शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी अजून दाखवली नाही आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतली आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीचा मुख्यमंत्री होता तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार एक तास आमची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेवल होत म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भारत भारत लेवलवरती हा प्रश्न ईव्हीएमचा तुम्ही पण हाच प्रश्न विचारला मित्रांनो ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका नीट ऐकून घ्या की यांची ही ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली यांना आराम का दिला रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीच लोकेशन काय आणि यांच्या अकाउंट वर दहा लाख का, का ली। ली। जमा झाले पाच सगळे उत्तर मिळाले महोदय कॅश पकडली होती ती आणि ईव्हीएम पशी तुम्ही थांबायचं नाही पैसे घेतले त्यांनी दाखव ट्विटमेंट तू कुठं झाली कशी देऊन झाली होती एक पर्याय राखीचं ज्या ठिकाणी त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही घ्यायचं तर घ्या प्रश्न एक प्रश्न विचारा एक एक प्रश्न विचारा ना मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते ठिकाणी काय ठरणं होतं नेमकं तुमचं शांत राहण्याच मला सांगितलं होतं कोण कोण होत तुम्हाला रिझर्व्ह ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती बोगल मतदान तुम्ही करू दिले नव्हतं लोकसभा लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं सचिन पानकर मला बोललेले पैसे आले तुमच्याकडे ते भेटतात तेव्हा ओपन करू नका नाही तर तेही जातील आणि सस्पेंड वॉल डिसमिस वॉल सचिन पाणकर ऍडिशनल एसपी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून जे हस्तक आहेत ऍडिशनल एसपीटर एन्काउंटरचा पुरावा आपल्याला माहिती बघा बोगस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजावून सांगू तुम्हाला माहिती सांगितलं नको सांगू तर बोगस एन्काउंटर असा असतो मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सचिव गृहसचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसं अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो तसंच तीच ऑफर मला होती पण या ऑफरची अशी पुरावा तुम्हाला भेटणार नाही कारण शासन किंवा आयपीएस आय एस लोक खूप हुशार असतात बंद दार मला ऑर्डर बी अशी होती ना म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही तुम्ही त्यांच्या पाठीमागं रिव्हॉल्व्हर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा लक्षात आलं का अशी ती वापरून तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना एक तुमचं आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष जेवढा पगार आहे लमसम तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम आणि पुन्हा इन्क्वायरी करताना आमचं सरकार राहील त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू शकतो एन्काउंटरची कोण भेटलं कधी भेटलं कुठे चर्चा झाली काय पहिल्यापासून सांगताय की अधिकारी भेटत म्हणून स्टेशनरी भेटेल ना तुम्ही आतापर्यंत हे तर करा आपला अर्ज तर कराय माहिती अधिकार तुम्हाला स्टेशन डायरी भेटेल स्टेशन बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा तुम्हाला ती नावन स्टेशन डायरी त्या दिवशी मिळून जाईल अधिक्षक कार्यालयात पोलीस स्टेशन अधीक्षक कार्यालय विमंट्रलची डायरी मला हे अहो मला एक दिवस प्रश्न विचारला तर मला जुन्याला एसपीचं नाव आठवत नव्हतं तर के बाहर आपने, ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात आयपीएस आणि आय एस फार आपले म्हणजे पाटील जाधव असा जात ते लगेच सांगितलं असतं तुमच्याकडे आली एनकाउंटरची ना ती कोणी कि आली किती चर्चा झाली कुठे काय ते आली वाल्मिक तर अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी हा त्यांचे लोकेशन भेटतील नावं भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांना टाका आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले आवाज उचला ना माझ्या घरात पुरवले पुढे झाली आहे घरपुडी झाली माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा मी आता तुम्ही गेल्यानंतर बघणार मीडिया समोर माझं घर ओपन करणार कारण मी आता तुमच्या समोर इथे अटक केली ना तुम्हाला गेल्यानंतर जामीन होईल ना दोन महिन्याने चार महिन्याने सहा महिन्याने काय जामीन होणार नाही अच्छा पण तोपर्यंत राहील कानतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला नाही भीड भीड मध्ये मी राहतो ज्या ठिकाणी नोकरी करतो एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे त्याच्या समोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंड ची आणि माझं लॉक फोडलं मला काल एका एमपीएससीच्या केससीच्या समोर एम केससी विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोडलं सरपंच जणांनी आणि त्याच्यातून ते, ते लॉक फोडलं आणि दुसरं लॉक बसवलेला मी म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते काय काय पुरावे होते घरात हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे वाल्मी कराड वाल्मी कराड डॉक्टर वाल्मिक कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं कार्ड मिस काढले ते ओपन सगळं ते पुरावे मी घरात ठेवले सीसीटीव्ही वगैरे काय नाही सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी भवन आहे तर भेटेल तपास तसं त्या पद्धतीने केला पाहिजे तुमच्याशी फोनवर काय चर्चा झाली काय कॉल डिटेल्स कुठले ठेवत नाही तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना बंद दारड हा का मारायचं ते सांगेल ना मी ते वाल्मी करार धनंजय नंदेंना नको होते आता कारण काय तर तीनशे दोन मध्ये वाल्मिकराड पूर्णपणे फसलाय आता मी फसेल या भेटीपुटी ही ऑफर असेल ोडून तुम्ही का निवडले वापरू हा कारण सात बदल्या पिढी जिल्ह्यात जर माझ्या झाल्या तर मी किती वादग्रस्त असेल सात दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्या दिसू सुपोडगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजोगाई अंबाजोगाई ट्रॅफिक इंचार्ज माजलगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेले एकही विनंती अर्ज नाही एक एनकाउंटर करणार होते एकट्यालाच ऑफर होती नाही नाही ते चार पाच जणांना भरपूर सगळे काय बोलत नाहीत बाहेर पडत नाही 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 याच काय नाही मी नकार दिला ऑफर नाही नकार दिला मी मी माझ्या पाप ओला जी न्याय दिवसा शिक्षण हा महत्वाचा प्रश्न हा खूप जणांनी विचारलेला आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालाय म्हणून बोलतो सर सर आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो मग माझ्या उपासमारीची वेळ आली असते आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली आहे म्हणून बोलतोय मी सर सर हे उत्तर आहे मला डिस्मिस करतील आता खात्यातून आता एक गुन्हा दाखल झाला जो महिन्याभरापूर्वी बोललो मी मोठा गुन्हा दाखल झाला आता तर ते मुकेश नाहटाने त्यांनी पण बोलले त्यांनाही वाईट वाटतं ते आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निखिल गुप्तांचं चुकलं असं झालं तसं झालं तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका फडणवीसांना मध्ये नका घेऊ मी म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं काल मला फोन आला बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की कायऱ्यामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना म्हणजे जे असे वागतील ते हा म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या मध्ये आणि तीनशे दोन लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या टायरामध्ये झाला आणि मारा त्या वाक्यावरून मी बोललो विधान केलं होतं इलेक्शन कमिशनने कळवलं होतं हा ऍडिशनल एसपी साहेब पाणकर यांना कळवलं होतं ला कळवलं होतं एसपी नंदकुमार ठाकूर त्यांच्या त्यांचे कॉल डिटेल घ्या नाशनमध्ये इलेक्शन कमिशनच्या अधिकारी हो हो शंभर टक्के संभाव एक हजार एक टक्का तेच मला आता मुद्दा उचलायचा जे दिल्लीचा मुख्यमंत्री होता ना तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये तर हेच काढायचं आता मला त्यांचे कुलदीप मुले काहीतरी आमदार का माहिती घेऊन अंजली दमानया सर्वात बोगस अंजली रमाया कोण होती तिचं पहिलं हिस्ट्री काढा मित्रांनो ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के असतात फ्रॉड असतात पैसे भेटले सगळे झाले की सगळे त्याच गोष्टी ती अंजली जमानी आहे तुम्हाला सगळ्यांना माहित नाही मी मुंबईत पंधरा वर्ष नोकरी केली तू फक्त बाहेर काढणार पुरावे काढणार कागदपत्र काढणार धमक्या जाणार दहा माणसं याच्यासाठीच सोडली प्रत्येकाने जायचं ह्या मंत्र्याकडे किती आहे या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे बाहेर काढायचं हे खबरचं नाही अंजली जमान्यावर चांगलं तर चांगलं तृप्ती संध्या मी आजही चांगलं म्हणतो करोणा मुंबईवर एवढे अत्याचार झाले आजही चांगलं म्हणतो चांगला आहे त्याला मी चांगलाच म्हणतो एकनाथ शिंदे चांगले चांगलाच म्हणतो मीड पोलिसांना तुम्हाला वाटत असेल तुम्ही सुरक्षा दिलीच नाही अजून आता तुम्ही विचार करा ना शंभर टक्के आता मला एका कमेंट केली बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढ्या घाणघाण कमेंट द्यायला तुम्हाला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढ्या घालून पेमेंट करू नका माझ्या घरचा हो हल्ला झाला होता आरोपी पकड नाही दिला न तो दिल्लीला दिले तरी तुम्ही चालूच आ, आता मार्ग नाही कोणा जसे जसे मार्ग आता जसे सुचतील जसे मित्र परिवार काही आपले पत्रकार काही वकील यांच्या मार्गाने आता लढा लढू आपण तुम्हाला दहा करोड रुपयाची ऑफर दिली होती तुम्ही बोललो त्याच्याविरोधात हो बोललो दहा करोडची म्हणजे निखिल गुप्ता मुकेश गुप्ता नाटा सुरत चा आहे पाच हजार करोडचा मालक त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण होते तो मी पुरावे काढायला चालू केले होते तेव्हा मला ऑफर आले इन्कम टॅक्स सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात त्या ठिकाणी पार्टी सुरू होते आता अजून मी निर्णय घेतला नाही आता मला दोन चार कॉल करू द्या आणि पहिली मग मी विचार करेल डीसी ऑफिसला जायचं की डायरेक्ट ला जायचं मी विचार करेल एनकाउंटरची ऑफर का नाही आम्हाला ते योग्य वाटलं नाही ना पाप वाटलं कारण काय माहितीये का, का, का आहे तो आरोपी पण न्याय देवता बसली ना जर आरोपी नसेल तर कशाला एवढा मोठा आपण सांगा तुम्हाला काय आव्हान करायचं आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झाले किंवा त्याची चौकशी करा मला वेळ प्रेमसारख्या ठिकाणी मला का आराम दिला पहिला प्रश्न निवडणूक असताना बाहेर राज्यातून पोलिस आले मला आराम दिला दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंटला त्याच दिवशी का जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या काळेच्या कंपनीच्या अकाउंट मधून संत बाबू मामा काउंट तिसरा त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बारशी तर मला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी जर सोडले तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशनला

गाडी सोडली नाही पण फोन यायचं मी करार बोलतोय धनंजय मुंडे बोलतोय ती बोलतोय काय ते खास माणूस बोलतो माझी राखाची गाडी सोडा माझी वायूची गाडी सोडा आणि याच्यातनं आमची ओळख झाली होती काम ऐकत बदलला बिलकुल कधी नाही ऐकलं काम मग म्हणून साथ म्हटलं हो माझा लेवल फोनलेला नोट टेन नोट लेवल आज इथे आंबा सोडून त्यांचे कार्यकर्ते आले होते शेपवाडीचे काय म्हणजे बोगस मध्याला होऊ दिले नव्हते त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती त्यांना भीती वाटली असेल आजच्या समाजावर केली चोरी बघा शोधा तुम्ही सांगा ना तुम्हाला काय म्हणतो करुणाच्या गाडी बोललेली रिव्हॉल्व होतात स्वतःच्या बायको माझ्या घरी का नाही करणार आहे कुठल्या कधीच नाही कधीच नाही तसं ना तुझ्या आमची वाल्मीकरण बन मुंडे मी गेल्यापासून मला दबाव आणला ना मी दबावाला बोल पडत नाही एखादी जर बरंच गरज आहे त्या गावात साहेब गाव गाडी आत्ताच चालवली हो लग्न हे समजा मी असा माणूस आहे असा अधिकारी कार्य पण मला दबाव सहन होत नाही ठीक आहे